होत आहे. आपण भगवंताला एकतेने प्रणाम करू. भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा एक. नमस्कार.
नमस्कार.
भगवत प्राप्तीकरिता निष्काम कर्मयोग साधनाकरिता बहुउद्देशीय परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ मोहाडीच्या वतीने बाबाच्या आदेशानुसार त्यागाचे हवन कार्य दिनांक 28 जानेवारी 2026 रोज बुधवारला श्री बावणे परिवार यांच्या इथं दोन हवन कार्य नुकतेच पार पडलेले आहे आणि चर्चासत्राला सुरुवात झालेली आहे. तरी या चर्चासत्रामध्ये सृष्टीचा निर्माता, बुद्धीचा विधाता स्वयं भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत. बाबांना माझा प्रणाम. तसेच आमचे सर्वांचे सद्गुरू, मानव धर्माचे संस्थापक महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहेत. बाबांना माझा प्रणाम. बाबाच्या खांद्याला खांदा लावून सहकार्य करणारी आमची सर्वांची लाडकी आई मातोश्री वाराणसी आई उपस्थित आहेत. आईंना माझा प्रणाम. त्याचप्रमाणे आजच्या चर्चा बैठकीचे अध्यक्ष आदरणीय आमचे मुरपार परिसरातील मार्गदर्शक आमचे वाघाडे बंधू यांना माझा नमस्कार. त्याचप्रमाणे यांच्या इथे हवन कार्य पार पडत आहेत असे आमचे मार्गदर्शक, आमचे आदरणीय ज्यांच्या प्रेरणेतून हा हवनाचा कार्यक्रम होत आहे असे आदरणीय आमचे मार्गदर्शक गिरोला परिसरातील राजकुमारजी भोंडे भाऊ यांना माझा नमस्कार. त्याचप्रमाणे आमचे भलावे भाऊ यांना माझा नमस्कार. आणि सर्व स्टेज मोठा असल्यामुळे ज्यांचे ज्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आलेले आहे आणि सर्वांना माझा नमस्कार. त्याचप्रमाणे मार्गदर्शिका पण सुद्धा या स्टेजवर आहे, त्यांना माझा नमस्कार. आणि माझे सर्व सेवक सेविका बालगोपाल यांना माझा नमस्कार, नमस्कार, नमस्कार. पहा, नवीन वर्षाच्या शुभ मुहूर्तावर गिरोला परिसरामध्ये हवन कार्य पार पडले हे परमेश्वराची दैवी शक्ती आहे. म्हणून आपण सर्वप्रथम मी आपल्याकडून नवीन वर्षाच्या माझ्याकडून, माझ्या परिवाराकडून, माझ्या बौद्ध परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाकडून तसेच भगवान बाबा हनुमानजीच्या कृपेने, महान त्यागी बाबा जुमदेवजीच्या आशीर्वादाने आपले जीवन सुखी, समाधानी, आनंदीमय आणि भरभराटी जाहो असे मी आपणास हार्दिक हार्दिक शुभेच्छा. त्याचप्रमाणे आता हळदी कुंकवाचा कार्यक्रम वाराणसी आईच्या आशीर्वादाने माझ्या सर्व सेविकी ताईंना मोठा जोरात, मोठा थाटात माटात हळदी कुंकवाचा कार्यक्रम मोठ्या आतुरतेने पार पाडत आहेत. अशा माझ्या सेविका ताईंना कोटी कोटी आशीर्वाद. सेवक बंधूंनो, जसा आता हळदी कुंकवाचा कार्यक्रम पार पडलेला आहे, आपण हळदी कुंकवाचा कार्यक्रम का म्हणून करतो? पहा, वाराणसी आई हे सौभाग्यवती जर झालीच नसती तर खरोखर आपल्याला हळदी कुंकवाचा कार्यक्रम करायला मिळाला असता का? एवढे महान कार्य महान त्यागी एवढे महान कार्य आमच्या वाराणसी आईचे आहेत, म्हणूनच आपल्याला हे कार्य आपण हळदी कुंकवाचा कार्यक्रम करतो. सौभाग्यवती, सौभाग्यवतीचा अर्थ करतो ना, का म्हणून करतो बरं तुम्ही? अवस्थेमध्ये जर गेली असती तर आपण हळदी कुंकवाचा कार्यक्रम केला असता का? सौभाग्यवती म्हणजे पतीच्या मुक्त होऊन सुखी समाधानी बनल्या, ज्याला हळूहळू बाबाला विसरत गेले आणि तुम्ही, कारण तुमचा काम संपला. पण हा बाबाचा म्हणणं काय, तो जरी आम्ही त्यागी झालो असेल, जसा मी मार्गदर्शक आहे, सर्व हे स्टेजवर मार्गदर्शक आहेत, आपण खरोखर फक्त सेवकच आहोत. जसं करणे तसं फळ मिळेल आपल्याला, जसे तुम्ही कर्म कराल तसे फळ मिळेल. जसे बाहेरगावून आलेले सेवक आहेत, कशासाठी आलेत? ते निवड मार्गदर्शन ऐकायसाठी आलेत, आपले अनुभव देतात, अनुभव सांगतात. हे आचार विचाराची चर्चा बैठक आहे, हे देवाणघेवाणीची चर्चा बैठक आहे. आपल्याला घरी राहून चर्चा बैठकीचा लाभ घेता येत नाही, त्याचा अभ्यास मिळत नाही, त्याची शिकवण मिळत नाही. मिळेल का? तुमचा मुलगा नको पडा पडा 15 दिवस, फक्त 15 दिवस शाळेमध्ये नको पडा, तुमची हालत काय होते का पहा बरा आई वडिलांची, का होईल हालत तुमची? हा बेटा ढोराचा नाही रे, तू मातीच टाक जो म्हणतो की नाही म्हणत? का बरं म्हणतो? कारण त्याचे भविष्य समोर उज्ज्वल झाल्या पाहिजे, याची तुम्हाला एवढी मनापासून आपुलकीपणा आहे. त्याचप्रमाणे आपल्या हप्त्यातून फक्त हप्त्यातून एक दिवस, एक दिवसातून फक्त 2 तासाची चर्चा बैठक असते. चर्चा बैठक असल्याच्या बाद तुम्ही का म्हणता माझी स्वयंपाक करावायचा आहे, घरचा एक सदस्य गेला म्हणजे झालं का? चर्चा बैठक एकट्याची आहे का एकटीची आहे? एकटा व्यक्ती गेला तर एकट्यालाच अनुभव येईल, नाही एकट्याने गेले ते सर्व परिवाराला आपल्याला अनुभव येईल. पण आपण ते काय जात नाही. म्हणून मानवी जीवन जगत असताना बऱ्याचशा गोष्टीची आवश्यकता पडते. म्हणून बाबांनी दिलेल्या सत्य मर्यादा प्रेमाचे आचरण करून, बाबांनी दिलेल्या सत्य मर्यादा प्रेमाचे आचरण करून, तत्व सप्त नियमाशी अनुभवाशी लक्ष साधून परमेश्वरी कृपेचा परिचय या दुःखी कष्टी मानवापर्यंत जागवण्याचे कार्य या चर्चा बैठकीच्या माध्यमातून मिळतो, स्नेहसंमेलनाच्या माध्यमातून मिळतो, जनजागृतीच्या माध्यमातून मिळतो. फक्त सकाळी विनंती प्रार्थना केल्यानं काही अनुभव मिळणार नाही. फक्त तुम्ही परमेश्वराला योग मागाल, भगवान बाबा हनुमानजी मला असं असं करायचं, माझे हे दुःख दूर करा. पण दुःख कसे दूर होतील? सकाळची विनंती कशासाठी आहे? सायंकाळची प्रार्थना कशासाठी आहे? आपण तेलाचा दिवा कशासाठी लावतो? अगरबत्ती कशासाठी लावतो? कापूर कशासाठी लावतो? कशासाठी लावतो आपण? दररोज आंघोळ करून लावतो. का म्हणून लावतो? नाही लावला तरी चालते. मग तेलाचा दिवा हा सत्याचा प्रतीक आहे, अगरबत्ती हे मर्यादाचे प्रतीक आहे आणि प्रेम हा कापराचे प्रतीक आहे, म्हणून आपण लावतो. बाबाने आपला देह ह्या तीन शब्दावरच भगवंताला प्राप्त केलेला आहे. बाबांनी आपला देह चंदनासारखा झिजवला आणि स्वतः त्याग करून सुखमय जीवन जगण्याचा मार्ग आपल्याला मिळवून दिलेला आहे. कोणता मार्ग मिळवून दिला आहे? परमात्मा एक मार्ग दाखवून दिलेला आहे. बाबा असे झिजले नाही, कसरत केला सत्य मर्यादा प्रेमाचे. अरे ज्यांच्या बोलण्यात सत्य, ज्यांच्या श्वासात मर्यादा आणि हृदयामध्ये जर प्रेम असलं ना, खरोखरच तो बाबाचा सेवक आहे. <clears throat> बाबांनी अजून कोणत्या ह्या सत्य मर्यादा प्रेमाच्या आचरणावर भगवंताला प्राप्त केलेली आहे. स्वामी विवेकानंदांनी शक्ती विना मुक्ती नाही, शक्ती विना शक्ती, भक्ती विना शक्ती नाही, शक्ती विना मुक्ती नाही. शक्ती, भक्ती, शक्ती आणि युक्ती याच मार्गावर बाबांनी का नाही ह्या भगवंताला प्राप्त केलेलं आहे. भक्तीमध्ये चार तत्व आहेत, शक्तीमध्ये तीन गुण आहेत आणि युक्तीमध्ये पाच नियम आहेत. बाबा काय म्हणतात, आपल्या सेवकांकडे अपेक्षा काय करतात? मानव धर्माच्या सेवकांनी केली एकतेची भक्ती, मानव धर्माच्या सेवकांनी केली एकतेची भक्ती, परमेश्वराने आम्हा सर्वांना दिली शक्ती, परमेश्वराने आम्हा सर्वांना दिली शक्ती. महान त्यागी बाबा जुमदेवजींनी सांगितली आहे आम्हाला युक्ती, महान त्यागी बाबा जुमदेवजींनी सांगितली आहे युक्ती, म्हणूनच साथ मिळाली आहे या परमात्मा एक मार्गाची. कोणाची साथ मिळाली आहे? परमात्मा एक मार्गाची. म्हणून माझ्या विनंती करतो, 10 बोटाची विनंती <clears throat> करतो का भगवंताची सत्य मर्यादा प्रेमाचे आचरण ठेवलं ते सर्वच काही मिळेल. मला सांगा, आपण आज हवन कार्य केले केले किती शौकीन उपस्थित होते बरं हवन कार्याला? मला 5 नाही 10 नाही, हे सर्व आपल्या कामामध्ये व्यस्त राहतात. असं नाही बेटा, त्यागाची हवन कार्य म्हटल्याच्या बादमध्ये सर्व उपस्थित आहेत. जे काम धंदे करायचे आहेत ते तुम्ही हवन झाल्याच्या बादमध्ये करू शकता, पण हवनाचा लाभ घेतलाय का? इकडे हवन करणेवाला करतात आणि तिकडे आपल्या चुकल्या सांगणेवाला दुसऱ्या गोष्टी सांगतात. हां, आपण बाबा हनुमानजी स्वाहा म्हणतो, कशासाठी म्हणतो? काय आहे त्याचा अर्थ? बाबा हनुमानजी स्वाहा म्हणतो याचा अर्थ काय आहे? फक्त स्वाहा म्हटलं का झाला? बाबा हनुमानजी स्वाहा याचा अर्थ असा आहे, वाईट विचारांचा नाश होतो. बाबा हनुमानजी स्वाहा म्हटलं ना वाईट विचारांचा नाश होतो, वाईट भावनेचा नाश होतो, अहंकाराला जाळतो आणि राग आणि क्रोधाला वितळवतो. म्हणून मन शुद्ध होते, आत्मा जागवतो, सत्य मर्यादा प्रेम आणि शांतीचा प्रकाश मिळतो. म्हणूनच आपण बाबा हनुमानजी स्वाहा म्हणतो.
त्याचा अनुभव आपल्या कळतच नाही. का म्हणतो बुवा, का नाही, का नाही, का नाही. म्हणूनच आपण हवन कार्यामध्ये गेल्या पाहिजे. पहा, हवन कार्यामध्ये आल्याच्या बादमध्ये किती शांत मन वाट. आपल्या जरी कोणते दुसऱ्या बाजूचे जरी विचार असले तरी ते विचार नाहीसे होतात आणि आपल्या एका भगवंताची जागृती शक्ती निर्माण होतात. आपला परमेश्वर कस कसा जवळ राहील तर? अरे, तत्व, निश्चय आणि त्यागाने परमेश्वर जवळ असतो. तत्व, निश्चय आणि त्याग हे जे तीन वस्तू आहेत, तत्व, निश्चय आणि त्यागाने परमेश्वर जवळ असतो. तत्वाने निष्काम कर्मयोग साधले जाते. तत्वाने काय साधले जाते? निष्काम कर्मयोग साधले जाते. विश्वास वाढतो आणि त्यागाने ध्येय वाढतो. त्यागाने ध्येय वाढल्याच्या बादमध्ये जसं आपल्याला जी भावना राहते ते भावना नाहीशी होते, ते नाश होतो. त्या वेळेसच परमेश्वराची जागृती. तिथे होता का भजनाचा कार्यक्रम? मग सांगा, तुमच्या गावामध्ये भजनाचा कार्यक्रम असून सुद्धा तू उपस्थित नाही राहू शकली, म्हणजे आपण शौकीन म्हणावं का काय म्हणावं? म्हणून बाबांना म्हटलं आहे, सेवक हे करोडोच्या संख्येमध्ये उभं होत राहते, परंतु बोटावर मोजणे एवढीच नाही. त्यावेळेस एक अनुभव आला. आम्ही जेवण वगैरे केला, आपले भजनी मंडळवाले भजन वगैरे स्टेज वगैरे वरती गेले. त्याच्या बादमध्ये मी तर तिथं अनोळखा व्यक्ती, खरोखर सांगतो, मी माझी 57 वर्षाची वय झाली तरी मी मोगाटा पाहिलेलं नव्हतं. तेही सांगतो ना, आहे किती फक्त गावात जवळच आहे, पण आपला संबंधच नाही आहे. तर मी पहिल्यांदाच गेलो. गेल्याच्या बादमध्ये जेवण वगैरे केला, बऱ्यापैकी स्टेजवर आता भजनाचा कार्यक्रम व्हावा की असं आम्ही भोंडे भाऊ आणि मी बसलो. बसल्याच्या बादमध्ये भोंडे भाऊनं त्या शौकीन बाई असेल बहुतेक ती घरवाली, त्यांना बोलावलं. बोलावल्याच्या बादमध्ये आता यांच्याजवळ सांगितलं की अजय काकाजी म्हणे अशी अशी आमची कंडिशन झाली आहे. का सांगितलं आता त्यांना, त्यांनी मला बोलावलं, माझे मार्गदर्शक आहेत नवीन, त्यांना का का तुमचे झाले आहेत, कोणते दुःख आहेत ते त्यांनाच सांगा. विश्वास वाढेल, तुमचे ध्येय वाढतील. नाही तर अन्यथा म्हणा मी शौकीन आहे. हा दादा.
चंद सांसें तो उधार है, बदन है मिट्टी का, चंद सांसें तो उधार है। हमें और तुम्हें घमंड है किस बात का, हमें और तुम्हें घमंड है किस बात का, हम तो किराएदार है, हम तो किराएदार है।